नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण Navratri special शाबूचे लाडू बनवतोय, तेही गूळ घालून आणि अगदी सोप्या पद्धतीनं आणि चविष्टसुद्धा. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी इथं कढईमध्ये 1 वाटी शाबू साधारण 7 मिनटं मंद आचेवर भाजून घेतलेले आहेत. शाबू छान असा फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये 1 वाटी खोबरं किसलेलं अगदी लालसर रंगावर भाजून घ्यायचं आहे. आता आपण शाबू मिक्सरमधून वाटून घेऊया. अगदी बारीक अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि तुम्ही बघू शकताय अगदी बारीक अशी याची पेस्ट तयार झालेली आहे. तर मी इथं कढईमध्ये 2 चमचे तूप घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता हे शाबूचं पीठ भाजून घ्यायचं आहे. अगदी मंद आचेवर याला भाजून घ्यायचं आहे. खूपच छान होतात हे लाडू आणि पौष्टिकसुद्धा आहेत आणि उपवासाच्या वेळी अधेमध्ये खायला खूप छान आहेत. आणि छान असं याला आपण भाजून घेतलेलं आहे आणि याला आता आपण थंड करून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण आता म्हणजे पीठ आपलं थंड झालेलं आहे शाबूचं आणि त्याच्यामध्ये मी 1 वाटी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि एका वाटीला थोडंसं कमी गूळ घेतलं आहे. तर मी हा गूळ ठेचून घेतला आहे आणि आता याच्यामध्ये घालून याला थोडंसं मिक्स करून घेऊया हाताने पहिल्यांदा आणि छान असं मिक्स करून घेऊया. पहिल्यांदा हाताने थोडं मिक्स करून घ्या आणि त्याच्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून थोडं थोडं करून याला बारीक करून घेऊन एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि परत एकदा हाताने थोडंसं मिक्स करून घ्या. आणि आपण जे खोबरं भाजून घेतलेलं होतं ते हाताने असं चुरून त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला. खोबऱ्यामुळं ना अगदी असं एका लाडूमध्ये खूप असा छान क्रंच येतो. आणि आता आपण लाडू वळून घेऊया. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही हे लाडू वळून घेऊ शकता. खूपच छान होतात, उपवासात नक्की करून पहा. आणि तुम्ही बघू शकताय आपला लाडू एकदम जबरदस्त असा तयार झालेला आहे. बाकीचे पण लाडू आपण असेच वळून घेऊयात. तर इथं मी हा शेवटचा लाडू घेतलेला आहे आणि आपले सगळे लाडू इथं तयार झालेले आहेत. लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन आणि रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा, लाईक करा आणि चॅनलला.